भारतीय लष्कराच्या पराक्रमाची, ऑपरेशन सिंदूरची माहिती देणाऱ्या या दोन रणरागिणी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह. पण भारतीय लष्कराने या सर्जिकल स्ट्राईकची माहिती देण्यासाठी नारी शक्तीचीच निवड का केली असेल? बरं, या ऑपरेशनचे नाव सिंदूरच का ठेवलं असेल? उत्तर अगदी स्पष्ट आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तान पुरस्कृत इस्लामिक दहशतवाद्यांनी सुहासिनींच्या डोळ्यादेखत भरला मळवट पुसून टाकला. सिंदूर ही हिंदू संस्कृतीची ओळख, ती जन्मली सिंधू नदीच्या खोऱ्यात. याच हिंदू संस्कृतीवर आघात करण्यासाठी हा भ्याड अतिरेकी हल्ला केला गेला आणि म्हणूनच त्याला प्रत्युत्तर देणाऱ्या ऑपरेशनचं नाव ठेवलं गेलं operation sindoor, ज्याची माहिती देण्यासाठी आणि आमची लढाई मुसलमानांशी नसून जिहादने माथी फिरलेल्या अतिरेकी मानसिकतेच्या पाकिस्तानशी आहे हा संदेश देण्यासाठी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह या दोघींची निवड केली गेली. माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि संवाद सेतूला फॉलो देखील करा.